दादरमधली आयडियल दहीहंडी आणि रूपनगर के चिते या चित्रपटातील कलाकार आहेत माझ्यासोबत. हॅलो,
Hello, hi Prerna, hi, thank you.
मस्त नाचताय कारण तुमचं गाणं वाजताय दहीहंडी.
होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे. दहीहंडीच्या निमित्ताने आम्ही इथे आलो. रूपनगरचे चिते आलेत सगळे आणि आमचा चित्रपट 16 सप्टेंबरला येतोय, म्हणून आत्ताच नाचणं चालू केलंय आम्ही.
हॅलो, कसं वाटतंय? कारण इथे आज तुमचं गाणं आहे.
खूप खूप छान वाटतं, उत्साह आहे आणि 2 वर्षांनी काहीतरी छान होत आहे देशात, संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या खूप एकतेचं वातावरण आहे आणि यापुढे सर्व छानच होईल असं वाटतं. होऊन जाऊ दे.
दहीहंडी फोडली का तुम्ही आज?
हा,
इथे दहीहंडी फोडली आहे.
दहीहंडी फोडली तर नाही, पण फोडताना पाहतोय आणि खूप मजा येते.
हाय आयुषी, कशी आहेस? काय वाटतंय आज? कसं फिलिंग?
भारी खूप. मी आता तुम्ही बघितलं, मी नाचतेय इथे. 2 वर्षानंतर मी दहीहंडी सेलिब्रेट करते, तर मला खूप भारी वाटतंय. आणि आमच्या गोपाळा गोपाळा गाण्यावरती आम्ही आता इथे डान्स केला, तर खूप मजा येते मला.
म्हणजे आज दहीहंडी महोत्सव आणि तुमच्या चित्रपटाचं गाणं वाजतंय इथे, ती फिलिंग वेगळी आहे.
खूप भारी फिलिंग आहे, कारण आम्ही याच एक्सपेक्टेशननी हे गाणं बनवलं. दहीहंडीच्या दिवशी आमचं गाणं असं गाजत गाजत सगळ्यांनी एन्जॉय केलं पाहिजे आणि तेच होतंय, ते आम्ही प्रत्यक्षात बघतो, तर खूप भारी वाटतंय.
हे बघ, हॅलो, काय फिलिंग आहे आज, काय वाटतंय?
खूप मजा येते. मी पहिल्यांदा एवढा जोश, एवढा जल्लोष बघते. इनफॅक्ट मी दहीहंडी पण एवढ्या जवळून पहिल्यांदा पाहायला मिळतंय, सो मी खूप एक्सायटेड आहे. खूप मजा येते मला.
काय आज तुमचं गाणं वाजतंय या महोत्सव?
खूप छान वाटतंय, कारण की आमचा जे मेन गोपाला गोपाला सॉन्ग आहे त्याचा आणि आजचा जो मूड आहे, हा समारंभ जो आपण पाहतोय तो एकदम सेम आहे, म्हणून आम्ही एकदम जोशात आहोत आज.
एन्जॉय एन्जॉय करा. सुपर. तर बघतो आपण दादरमधली आयडियल दहीहंडी आणि विविध कलाकार मंडळी इथे उपस्थित आहे आणि दहीहंडी महोत्सवाचा आनंद लुटताना दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट तन्मयसह मी प्रेरणा जंगम, letsupp Marathi, Mumbai.